जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे, केंद्र सरकारने कांदा निर्यातीसाठी परवानगी दिली आहे. जाणून घेऊया या संदर्भातील सविस्तर बातमी. श्रीलंका आणि यू ए ईला दहा हजार टन कांदा निर्यातीस परवानगी केंद्र सरकारने दिली आहे. केंद्र सरकारने श्रीलंकेला दहा हजार टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. याशिवाय संयुक्त अरब अमिरातीला निर्यातीसाठी दहा हजार टन कांद्याचा अतिरिक्त कोटा जारी करण्यास देखील परवानगी दिली आहे. ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून खरंच एक खूप आनंदाची बातमी आहे. त्यामुळे निश्चितच सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या केंद्र सरकारच्या निर्णयाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकरच पूर्णत्वापणे केंद्र सरकार कांद्यावरील निर्यातबंदी काढेल अशी आपण आशा बाळगू. तसेच या संदर्भात पुढील बातमी अशी आहे, परकीय व्यापार महासंचालनालयाने जारी केलेल्या अधिसूचनेत सांगण्यात आले आहे की संयुक्त अरब अमिरातीला आधीच जारी केलेल्या चोवीस हजार चारशे टनाव्यतिरिक्त दहा हजार टन कांदा निर्यातीची परवानगी देण्यात आली आहे. ही निर्यात राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेडच्या माध्यमातून केली जाणार आहे. हे बघा, या निर्यातीचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल व भविष्यात पूर्णत्वापणे केंद्र सरकार कांद्यावरील निर्यात बंदी हटवल अशी आपण आशा बाळगू व या घेण्यात आलेल्या निर्णयाचं आपण स्वागत करू. धन्यवाद.
तसेच सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक विनंती असेल, कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे कांदा बाजारभावाबरोबरच कांद्यासंदर्भातील सर्व प्रकारच्या बातम्या आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरपोच मिळेल. धन्यवाद. जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.